मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. Ashoknagar येथील श्रीमद उद्दिष्ट गणपती मंदिर वर्धापन दिनानिमित्त महाशिवपुराण कथा संपन्न. सांगता समारंभ प्रसंगी युवा नेते विक्रमअण्णा नागरे यांच्यातर्फे शिवभक्तांना 5000 रुद्राक्ष भेट. अशोकनगर येथील श्रीमद उद्दिष्ट गणपती मंदिर वर्धापन दिनानिमित्त हरिभक्त परायण प्रभाकर आबा महाराज यांची महाशिवपुराण कथा संपन्न झाली.
माझी विनंती आहे. आणि हिमराजाच्या विनंतीला ब्रह्मदेवाने मान दिला. ब्रह्मदेवानंतर विष्णू परमात्म्याने शब्द टाकला आणि शिवजी विवाहाला तयार झाले.
ईश्वरं सिद्धितं बल्लाळो मुरुडं विनायकमणं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवर्णं आणि शुभमंगल.
शुभम भवतु, शुभमंगल सावधान.
हा बी तो बी कसा धरू मी आता?
औक्षण करा, हार घाला.
धरताय का तुम्ही?
पेढ्याचा घास खाऊ घाला, निरांजली ओवाळा, नमस्कार करा शिवजींना.
काढून घेतला जाईल तोच, काढून घेतला जाईल.
आरती ओवाळायला ताट द्या त्यांच्यापाशी, पेढ्याचा घास खाऊ घाल बेटा.
श्री अष्टविनायक कॉलनी मित्रमंडळातर्फे अध्यक्ष योगेश दैतकर, उपाध्यक्ष श्रीरंग बडगुजर, खजिनदार नितीन पाटील, तसेच सदस्य संजय पाटील, अभय शिंपी, लहानू अभंग, डॉक्टर पंकज पाटील, वैभव बच्छाव, दत्ता चकोर, मोठाभाऊ बडगुजर, जितू विस्पुते, रायकुमार आणि सर्व पदाधिकारी आणि भाविकांनी, नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले. विशेष म्हणजे या महाशिवपुराण कथाच्या सांगता समारंभ प्रसंगी युवा नेते आणि भारतीय जनता कामगार मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री विक्रम अण्णा नागरे यांनी नागरिकांना नेपाळ पशुपतीनाथ येथील 5000 रुद्राक्ष भेट दिले. नेपाळच्या पशुपतीनाथ येथील रुद्राक्ष घेण्यासाठी नागरिकांची, महिलांची प्रचंड गर्दी झाली होती. रुद्राक्ष घेण्यासाठी महिलांच्या, पुरुषांच्या, शिवभक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
हरिभक्तपरायण भीमराज नागरे महाराज यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर सर्वांना महाप्रसाद देण्यात आला. अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये विक्रम नागरे यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम संपन्न झाला. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.